जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव यांच्या वतीने विद्यामंदिर माजगावमधील गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. तसेच मातोश्री जिजाबाई हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी माझगाव ग्रामपंचायतीचे सदस्य श्री ए के चौगले, श्री जालिंदर तातोबा कुंभार, सौ मनीषा सरदार लोखंडे, राणी अरुण कुंभार, सरिता कृष्णा शिंदे हे सदस्य उपस्थित होते. तसेच विद्यामंदिर माझगाव शाळेचे मुख्याध्यापक, स्टाफ व मातोश्री जिजाबाई स्कूलचे मुख्याध्यापक श्री जीवन पाटील सर, संस्थापिका संगीता मगदूम, श्री अनिल इंगळे सर व स्टाफ उपस्थित होता. प्रतिनिधी अनिल जाधव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.